तब्बल एकोणावीस लाखांच्या दागिन्यांची चोरी बारा तासात उघड करून फिर्यादीला मुद्देमाल हस्तांतरित केला. रबाळे पोलिसांची कामगिरी. फिर्यादी शकुंतला शंकर गायकर, वय अठ्ठावन्न वर्ष, धंदा भाजी विक्री, राहणार करंजाडे, नवी मुंबई. ही महिला दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घनसोली येथील बाजारामध्ये आलेली असताना तिचे एकूण एकोणावीस लाख तेरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने व एक ओप्पो कंपनीचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरून नेला होता. सदरची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाळदे, पोलीस हवालदार वायंगणकर करणकाळ, राजेश तडवी, राहुल साळुंखे यांच्या पथकाने त्वरित घटनास्थळी जाऊन घनसोली ते तळवली परिसरातील सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून सदर महिलेचे दागिने हस्तगत केलेत. संशयित आरोपी निष्पन्न केलेत व एकूण एकोणावीस लाख तेरा हजार रुपयांचा मुद्देमाल फिर्यादी महिला शकुंतला गायकर यांना ताब्यात दिला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.